पाच अशा वेबसाईट आज सांगणार आहे की ज्याचा वापर करून तुम्ही क्रिएटिव्ह थंबनेल्स बनवू शकता, तेही फ्रीमध्ये. ए I tools आहेत ते कोणत्या कोणत्या वेबसाईट आहेत, पाच अशा आहेत, हाईड करून ठेवल्यात मुद्दाहून आणि पैसे याच्यासाठी दाखवतोय की ही एक सांगण्याची पद्धत आहे माझी, जी नवीन चार पाच व्हिडिओमध्ये वाटलं की टाकून द्यावी. कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगा. आणि ही जी आयडिया आहे तर हे पाच website A I tools mix आहेत, एक दोन तीन चार पाच, एक एक काढतो. सर्वात पहिली जी वेबसाईट आहे आणि सर्वात आवडती माझी ती आहे कॅनवा. कॅनवा जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही सिम्पल पी के हंड्रेड या यूट्यूब चॅनलवरती फ्रीमध्ये शिकू शकता. याच्यावरती आपलं माझंच आहे ते यूट्यूब चॅनल आणि या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला कॅनवा फ्रीमध्ये शिकवलेलं आहे. त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह थंबनेल्स तुम्ही बनवू शकता. ते कसे बनवायचेत ते तुमच्यावरती आहे, ते शिका, कॅनवा कसं वापरायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, दुसरं काढतो, दोन मिनटं थांबा. ॲडोबे एक्सप्रेस हा जो आहे हा ए I tool आहे. ॲडोबे कंपनीने डिझायनरसाठी बनवलेला आहे. याच्यामध्ये काय आहे, तुम्ही एक प्रॉम्प्ट टाकून, प्रॉम्प्ट जर टाकलात तुम्ही तर तुम्हाला इमेज जनरेट होणार आहे. म्हणजे तुम्ही सिम्पल जर टाकलं की रिमूव्ह बॅकग्राऊंड, एखादा तुमच्या बॅकग्राऊंडला एलिमेंट ॲड करायचं किंवा तुम्हाला जंगल वगैरे दाखवायचं असेल तुमच्या थंबनेलमध्ये, तर सिम्पल प्रॉम्प्ट टाकायचा. तुम्हाला पाहिजे तो प्रॉम्प्ट तुम्ही जर टाकलात तर या वेबसाईटवरती तुम्ही ते फ्रीमध्ये करू शकता. सेकंड, थर्ड जी आहे स्नॅपा, हा जो ए I tool आहे इथे तुम्हाला फ्रीमध्ये इमेजेस मिळणार आहेत, फ्रीमध्ये इमेजेस मिळणार आहेत, ज्याच्यामुळे तुम्ही त्याला एडिट करू शकता आणि त्या तुमच्या थंबनेलमध्ये वापरू शकता फ्रीमध्ये. त्याला एडिट कसं करायचं एकदा या ए आय टूलला व्हिजिट करा आणि प्रॉपर तिथे बघा. एकदा बघितल्यानंतर समजेल, आता तुमचं तेवढं नॉलेज तर झालंच असेल. सिम्पल. त्याच्यानंतर फोर्थ जो आहे तो आहे फुटरो फोटर. फोटर जो ए I tool आहे याच्यावरती तुम्ही प्रॉपर डिझाईन करू शकता. तुमचं जे thumbnail आहे, इमेज, तिथे टूल्स वगैरे आहेत, तर त्या टूलचा वापर कसा करायचा एकदा या ए आय टूलला वाप व्हिजिट करा. तुम्ही सिम्पल गुगलवरती जरी टाकलं, त्याचे स्पेलिंग आहे F O T O R. आणि पाचवं लास्ट जे आहे तर ते लास्ट काय माहिती आहे का, क्रेलो, ज्या ए आय टूलचा वापर करून तुम्ही क्रिएटिव्ह thumbnail बनवू शकता. आता क्रिएटिव्ह कशाला म्हणू शकतो आपण, की सिम्पल असा मी उभा राहिलोय आणि तुम्ही जर माझं thumbnail बघितलं असेल तर मी बॅकग्राऊंडला एकदम टेक्स्ट बिक्स मोडा वगैरे काढून तुम्हाला दाखवला आहे आणि सिम्पल ह्या ज्या नोटा बिटा दाखवतो मी, हे फक्त क्रिएटिव्ह thumbnail आयडियाज आहे. म्हणजे मला फक्त माझ्या युजरला एंगेज करायचं आहे, की पैसे दाखवण्याचा उद्दिष्ट असा नाही आहे की मी पैसे खूप कमवतो, तुमच्या एवढेच मीही पैसे कमवतो आणि माझ्याकडेही तेवढेच पैसे आहेत, पण मला फक्त दाखवायचं आहे की युजरला की तुम्ही जर तिथे क्लिक केलं तर तसंच काहीतरी इनोव्हेटिव्ह तुमच्या thumbnailमध्ये असलं पाहिजे. आता हा जो thumbnail वापरून याच्या thumbnailवर जर तुम्ही क्लिक केलं तसाच thumbnail तुम्हाला बनवायचा आहे, टेक्स्ट मोठा, तुमची इमेज आणि एकदम काहीतरी लोकांना जे पाहिजे ते तुमच्या thumbnailमध्ये असलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या thumbnailमध्ये तेच असलं पाहिजे जे तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगणार आहे, किंवा भलतंच काहीतरी तुम्ही सांगणार आणि भलतंच काहीतरी दाखवणार असं करू नका. भले लोकं क्लिक करतील पण कंटिन्युअसली क्लिक करणार नाही. आता फॉर एक्झाम्पल आपली जर तुम्ही प्लेलिस्ट बघितली तर त्या प्लेलिस्टमध्ये मी काय केलेलं आहे की एकच thumbnail ठेवलेला आहे तीस लेक्चर्सला. सो एका जरी युजरने ते ती एक जरी लेक्चर बघितलं तीसपैकी, हा हे जे तीस लेक्चर आहेत फॉर एक्झाम्पल हे तीस लेक्चरपैकी जर लोकांनी एक जरी लेक्चर बघितलं त्याला ऑटोमॅटिक ते thumbnail माझं दिसणार आहे सेम फॉर्मॅटमध्ये. सो तुम्हाला असा फॉर्मॅट सेट करायचा आहे जो तुमचा स्वतःचा असेल, तो एडिट करायचा आहे आणि मल्टिपल thumbnails त्याच वेजमध्ये तुम्ही बनवू शकता. क्रिएटिव्ह thumbnail बनवा आणि तुमच्या व्हिडिओजचे व्ह्यूज वाढवा. या ए आय टूलचा वापर करून तुम्ही नक्कीच thumbnails बनवू शकता आणि तुमच्या व्हिडिओ आणि तुमच्या व्हिडिओजवरती थोडंसं होतं इकडे तिकडं या ॲडजस्ट करून, कारण की एवढं फ्लुएंटली बोलायची मला सवय नाही आहे, मी स्क्रीन रेकॉर्डिंग वगैरे करतो. सो ठीक आहे, मी शिकवायचं ट्राय करतोय तुम्हाला. आणि अशाच अजून ए I tool टूलसाठी सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन दाबून ठेवा, बेल आयकॉन नसेल दाबले तर व्हिडिओज फक्त बघा, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल. Thank you so much guys, thanks for watching, thank you.